श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र. लेखक प्रा. दि. ग. नाईक. निवेदन. आजकाल सत्पुरुष अथवा संत ह्या नावाचा उल्लेख झाला की साधारणतः कोणाच्याही कपाळाला आठ्या चढतात. त्यात कोणाची फारशी चूक आहे असं नव्हे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आज ढोंगबाजी इतकी बोकाळलीय की सज्जन कोण, दुर्जन कोण, खोटा कोण हेच समजणं कठीण होऊन बसलंय. आणि म्हणूनच प्रत्येक गोष्टींकडे आम्ही साशंक दृष्टीने पाहतो. संत हा सुद्धा त्याला अपवाद होऊ शकत नाही. असं जरी सामान्यतः असलं तरी खोलवर पाहणारे विचारवंत समाजात असतातच. तसे नसेल तर मानवी समाज टिकत नाही. अशा विचारवंतांना एक गोष्ट आजवर स्पष्ट दिसत आली आहे की अधूनमधून समाजामध्ये असामान्य साधुवृत्तीची माणसं जन्माला येतात. ती स्वतः निरीच्छ राहून मानवतेची सेवा करण्यातच इतिकर्तव्यता मानतात. या महाभागांपैकी कित्येक कधीकधी समाजापासून दूर गिरिकंदरात जाऊन मानवाच्या कल्याणासाठी परमेश्वराचे अखंड चिंतन करण्यात काळ घालवतात. त्यांच्या जीवनाचा समाजावर दृश्य परिणाम होत नाही हे खरं, परंतु दुसरे अनेक समाजामध्येच राहून आपल्या आचारविचारांनी समाजावर इष्ट परिणाम करीत असतात. मुख्यतः अशा महात्म्यांच्याच प्रयत्नांमुळे समाजनौका जीवनसागरातील वादळात अबाधित राहून मार्ग काढू शकते. परंतु त्यांच्या ह्या सदुद्योगाची जाणीव बहुजन समाजाला नेहमीच होते असं नाही. किंबहुना पुष्कळ संतजन त्यांच्या हयातीत चेष्टेचा विषय झालेले दिसतात. काहींचा तर अनन्वित छळ झाल्याचीही उदाहरणं आहेत. चोरांची पूजा आणि सज्जनांचा छळ असा हा उफराट्या जगाचा जवळजवळ नियमच झालेला आहे. हीच वस्तुस्थिती डीन इंग या आंग्ल पंडिताने पुढील वाक्यात स्पष्ट केलीय. We build palaces for popular brigands and raise a tomb stone for long forgotten saints. येथवरच्या विवेचनावरून या गोष्टीचा निश्चित बोध होतो की बहुतेक संतसज्जनांचा त्यांच्या हयातीत तत्कालीन बहुजन समाजावर फारसा प्रभाव पडत नाही अथवा अगदी जवळ असल्यामुळे त्यांच्या सत्प्रवृत्तीची व्हावी तशी जाणीव होत नाही. पुष्कळ वेळा जवळ असूनही दिसत नाही असं होतं हेच खरं. आता मुद्द्याचीच गोष्ट घ्या. सुमारे 100 वर्षापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यात खानोली गावी निवती मठाचे स्वामी श्री दत्तगिरी गोसावी यांचे वास्तव्य होते. ते मोठे अधिकारी पुरुष असून बहुजन समाजाच्या कल्याणकारी कामात सदा निमग्न असत. परंतु तत्कालीन लोकांना दत्तगिरींच्या प्रयत्नांची जाणीव व्हावी तशी झाली नाही. कारण असामान्य योग्यतेच्या या पुरुषाचे सान्निध्य लाभूनही गाव जवळजवळ कोरडाच राहिला.
ऐहिक व पारमार्थिक सुखाचा राजमार्ग स्वामींच्या रूपाने दैववशात चालत आला. परंतु दैवदुर्विलासामुळे बहुजन समाजाला तो दिसलाच नाही. आणि कदाचित त्यामुळेच एक प्रकारच्या वैतागाने दत्तगिरींनी अवतारकार्य लवकरच म्हणजे वयाच्या 40व्या वर्षी संपवून समाधी घेतली असं जाणते म्हणतात. स्वामींचं वास्तव्य वेंगुर्ले, सावंतवाडी, गोमंतक, बेळगाव, कारवार वगैरे ठिकाणी कमी अधिक प्रमाणात झालेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी स्वामी थोडा काळ का होईना वस्तीला होते त्या त्या ठिकाणी प्रसंगोपात्त त्यांच्याकडून घडलेल्या एखाद दुसऱ्या चमत्काराने त्यांची पुण्यस्मृती आजवर टिकून राहिलेली आहे. परंतु त्यांच्याबद्दल सुसंगत माहिती उपलब्ध नाही. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरीम अशा अलौकिक सामर्थ्याचा महापुरुष आमच्यामध्ये निर्माण होऊन गेला. त्याचा इतिहास तर राहोच, पण साधासुधा वृत्तांत देखील लिहिला गेला नाही. ही गोष्ट अर्थात वर नमूद केलेल्या जगरहाटीला धरूनच आहे. श्रीमद् दत्तगिरी महाराजांनी समाधी घेतल्यास आज 68च्या वर वर्ष होऊन गेली आहेत. म्हणून त्यांच्याबद्दल भावनावश न होता अस्तिनास्तीचा विचार करण्यास पुरेसा काळ लोटलाय असं म्हणण्यास हरकत नाही. श्री दत्तगिरी महाराजांच्या वडीलबंधूंचे नातू श्री बाळकृष्ण जगन्नाथ सामंत यांनी गेली 25-30 वर्ष अविरत मेहनत करून स्वामींबद्दल अनेक कागदपत्रे, चित्रे इत्यादी माहिती जमवली. ही माहिती संकलित करून स्वामींचे जीवनकार्य चरित्ररूपाने बहुजन समाजापुढे ठेवता आल्यास उत्तम, अशा विचाराने बाळकृष्ण पंतांनी गेली कित्येक वर्षे प्रयत्न चालवले. काही नामवंत लेखकांच्या गाठीभेटी घेतल्या. परंतु त्यांना संकल्पित कार्यात ताबडतोब यश आलं नाही. आणि ते यावं तरी कसं? श्री दत्त महाराजांच्या कृपाप्रसादाशिवाय त्यांचं चरित्र लिहिण्याची कुणाला इच्छाच कशी होईल? अथवा तुकोबांच्याच भाषेत सांगायचं म्हणजे, तुका म्हणे तेथ होत नाही हो तातडी, प्राप्तकाळ घडी आल्याविण. बाळकृष्ण पंतांची चिकाटी दांडगी. त्यांनी प्रयत्न चालू ठेवले आणि प्राप्तकाळ घडी आल्यामुळेच बरेच दिवस हवेत असलेल्या या कामाला मूर्तस्वरूप येण्याची सुचिन्ह दिसू लागली. श्रीमद् दत्तगिरी महाराजांचं हे चरित्र श्री बाळकृष्ण सामंतांच्या गेल्या 30 वर्षाच्या मेहनतीचं दृश्यफळ आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. त्यांनी जमवलेल्या माहितीला माझ्याकडून चरित्राचा आकार मिळू शकला हेच माझं परमभाग्य होय. खरं पाहता इतर महात्म्यांप्रमाणेच श्री दत्तगिरींचेही चरित्र अगाध आहे. त्यातील जो थोडा भाग माझ्या अल्पमतीला आकलन झाला तो कागदावर उतरवण्याचा प्रयत्न केलाय. ग्रंथ लिहून झाला तरी तो प्रकाशित होण्यास अनेकांचे सहकार्य लागते. तसे सहकार्य या कामात लाभले ही खरोखरच आनंदाची गोष्ट.
श्रीयुत सखाराम सीताराम नाईक, इंजिनियर, वांद्रे यांनी ग्रंथप्रकाशनाचे बाबतीत बहुमूल्य सूचना व सहाय्य केले. श्री बाळकृष्णपंतांच्या विनंतीला मान देऊन 100च्या वर स्त्री-पुरुषांनी श्रीमद् दत्तगिरींबद्दल तोंडी वा लेखी माहिती पुरवली आणि अशा प्रकारे लेखनाचं साहित्य तयार झालं. साहित्य पुरवणाऱ्या सर्वांचे नाव देणे केवळ अशक्य आहे. तथापि त्यांनी चरित्राचा पाया रचण्याचं महत्कार्य केलेलं आहे. त्या सर्वांना शतशः धन्यवाद. श्रीयुत दादासाहेब परुळेकरांनी पुढाकार घेऊन लेखनाच्या कामाला चालना दिली आणि वेळोवेळी अचूक मार्गदर्शन केले, तर त्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच. ज्यांच्या लेखी माहितीचा आधार म्हणून उपयोग झाला त्या सर्वांचा नामोल्लेख केलेला आहे. खानोली ग्रामोत्कर्ष समाजाने ग्रंथ प्रकाशित केल्याबद्दल धन्यवाद. अनेकांच्या सक्रिय सहाय्यावाचून अशा तऱ्हेची कामं होत नाहीत. सर्व मदतगारांचा नामोल्लेख करून आभार मानणं केवळ अशक्य आहे. म्हणून शेवटी ज्यांचे या सत्कार्याला हस्ते वा परहस्ते सहाय्य झाले त्या सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद देऊन निवेदन संपवतो. दि. ग. नाईक. अनंत चतुर्दशी, 15 सप्टेंबर 1959.